हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सो सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी गुड मॉर्निंग. आणि आता आपण खरं तर महत्त्वाचा टॉपिक आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसं बघायला गेलं तर घरातली आज सगळी कामं माझी बाकी आहेत. आज जरा लेटच झाला. असो, आता हे व्हिडिओचं काम झालं की मग मी पुढे काम करून घेईल घरातलं. त्याचबरोबर खरं तर ना आत्ता मला कटिंगला सुरुवात करायची होती आणि मग मला आठवलं की एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. सो ते शेअर करूयात आणि त्यानंतर मग कटिंग करूयात, कारण कटिंग केल्यानंतर ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही खरं तर यासाठी. तर बघा, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे आता येत आहे कृष्ण जन्माष्टमी, गोपालकाला. आणि ज्यावेळेस कृष्ण जन्माष्टमी आपण साजरी करतो, गोपालकाला साजरी करतो, तर हे स्कूलमध्ये सुद्धा साजरी केलं जातं, म्हणजे शाळेमध्ये पहिल्यापासूनच साजरी केलं जातं आणि अजूनही साजरी केलं जातं. त्याच प्रमाणे श्रीच्या दरवर्षीप्रमाणे खरं तर ह्या स्कूलमध्ये सुद्धा त्याचं सेलिब्रेशन आहे. आणि खरं तर ना हे त्याचं त्या स्कूलमधलं पहिलं वर्ष आहे, कारण की आधी तो प्री स्कूलला होता, त्याच्यामध्ये त्याचं LKG, UKG, nursery झालेली आहे आणि आता तर फर्स्टला गेलेला आहे, त्यामुळे त्याचं स्कूल चेंज झालं आणि नवीन स्कूलमध्ये आहे. सो त्याला असं वाटतंय की तोच जो काही ड्रेस आहे तो सगळ्यात छान असावा. खरं तर त्यांच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे आणि त्यांनी थीम फक्त राधाकृष्ण, म्हणजे मुलांसाठी कृष्ण आणि मुलींसाठी राधा असं थीम दिलेली आहे. खरं तर गोकुळाष्टमी किंवा गोपालकाला हे जे काही आहे आता त्यानिमित्तानेच ते त्यांच्याकडे छोटीशी कॉम्पिटिशन आहे. सो मग त्याला असं वाटत होतं की आई तू छान शिव असं. आणि याआधी मी त्याला एक कृष्णाचा ड्रेस, धोती आणि शॉर्ट असं खरं तर ना स्लीवलेस वरचा टॉपसारखं स्टिच केलेला आहे, कारण की कसं स्कूलमध्ये जायचं असतं तर असं डायरेक्ट ओपन कसं पाठवणार, किंवा आपण नाही का नुसती ओढणी वगैरे असं टाकतो आणि जवळ असतं तर ठीक आहे, पण तरीसुद्धा मी त्याला त्यावर स्लीवलेस स्टिच केलं होतं जेणेकरून तो कम्फर्टेबल राहील, त्याला पण असं काहीतरी ओपन ओपन वाटणार नाही. आणि स्कूलमध्ये कसं दिवसभर स्कूल पण असते. सो या हिशोबाने मग मी त्याला ते स्टिच केलं होतं आणि खरं तर ते त्याला खूप आवडलं होतं. आणि जेवढ्यांनी बघितलं म्हणजे स्कूलमध्ये असो किंवा इथे सोसायटीमध्ये सगळ्यांनाच आवडलं. पण झालं काय की तो जो काही ड्रेस होता तो मी खूप इमर्जन्सीमध्ये स्टिच केला होता, त्यामुळे त्याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी शेअर केला नाही. कारण की कसं ना आधी त्याच्याकडे एक कृष्णाचा ड्रेस होता, पण नेमकी LKGला तो त्याला येत नव्हता. मग मी विचार केला की मी त्याला ओढणीचं वेअर करून देईल की आपण घालू शकतो, पण त्याला तेव्हा स्कूलला व्हॅन होती आणि मग मलाच प्रश्न पडला, मी जर त्याला असंच बांधून दिलं तर तो स्कूलमध्ये कम्फर्टेबल जाईल का, ते जर निघलं तर तो काय करेल. सो ह्या टेन्शनने मग मी ना रात्रीचं 12-1 वाजेपर्यंत त्याचा तो ड्रेस स्टिच करत बसले, ते सुद्धा घरात जे मटेरियल अवेलेबल होतं त्यापासूनच.
कारण मला टाईम नव्हता आणि आयडिया पण नव्हती. अचानक आदल्या दिवशी मेसेज आला आणि मेसेज आल्यानंतर पण माझ्या डोक्यात होतं की चला आधीचा ड्रेस बसेल, पण तो बसत नव्हता आणि खूप शॉर्ट असं व्यवस्थित वाटलं नाही मला. तर म्हटलं ठीक आहे चला, जे अवेलेबल आहे त्यातून तो स्टिच केला आणि खरं तर जेवढा अवेलेबल आहे त्यातून स्टिच केला तो खूप सुंदर झाला आणि त्याला मी 2 वर्ष तर वापरलेला आहे, म्हणजे LKG आणि UKG. पण आता तो पुन्हा शॉर्ट होतोय आणि त्यालासुद्धा तो घालायचा नाही, वेगळा हवा आहे. आणि तसं तर 2-4 दिवस आहे, म्हटलं की चला मग त्याच्यासाठी छान असा थोडा वेगळ्या प्रकारचा आपण त्याला कृष्णाचा ड्रेस म्हणजे धोती आणि वरचा मी जरा टॉप टाईप, टॉप पण नाही म्हणता येणार, असं थोडं छोटंसं जॅकेट टाईप स्टिच करणार आहे. त्याला छान आपण वर्क वगैरे करूया जेणेकरून तो अजून सुंदर लुक येईल. पण त्यासाठी कुठलं मटेरियल लागतं आणि त्याच्या कृष्णाच्या ड्रेससाठी मी काय काय मटेरियल घेऊन आलेली आहे, सो ते सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते. तर बघा यामध्ये मी फॅब्रिक आणलेला आहे, किती मीटर वगैरे ते सगळंच तुम्हाला सांगते. तर बघा धोतीसाठी हा सॅटिनचा कपडा आहे, खरं तर एकदम शायनी आहे, म्हणजे छान दिसावं यासाठी. आणि कसं ना कृष्णाची धोती रेड, येलो, ऑरेंज अशी जरा जास्त छान दिसते. पिंक पण होती, म्हणजे एकदम राणी कलर, आणि तो सुद्धा खूप छान होता. पण श्रीचं म्हणणं होतं की नको, पिंक कलर हा गर्लचा असतो, सो त्यामुळे तो आता एवढ्यात सध्या <laughs> जसं त्याला कळायला लागलं पिंक कलरचं काहीच घेत नाही. सो म्हटलं असं मग हा घेऊयात. हा एकदम ना असा येलोइश पण नाही आहे, थोडा हळदी टाईप आहे, एकदम ऑरेंज पण नाही आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला ऑरेंज वाटत असेल पण तो येलो टाईप आहे, खूप शायनी आहे बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि त्यामुळे खरंच याची धोती खूप सुंदर तयार होणार आहे. तर हे जे काही फॅब्रिक आहे तर हे मी 2 मीटर आणलेलं आहे. माझा असं हिशोब म्हणजे की थोडंसं लॉंगच स्टिच करते जेणेकरून ह्या वर्षी आणि पुढच्या वर्षी तरी काम येईल. सो त्यामुळे आणि 2 मीटर आणलेलं आहे कारण की थोडं वेगळ्या पद्धतीचं स्टिच करायचं आहे. आधीचा मी फक्त 1 मीटरमध्येच बसवलेला होता कारण तेवढाच कपडा माझ्याकडे अवेलेबल होता. सो शॉर्टमध्ये जेवढा जेवढा जसं जसं बसेल तसं मी बसवलं होता. पण आता मी भरपूर सारं फॅब्रिक आणलेलं आहे 2 मीटर, बघूया तर त्याचं किती लागतं, पण तेवढा लागेलच. थोडा मोठा स्टिच करायचा आहे, दीडमध्ये पण होऊ शकतं. सो तुम्हाला कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओ मी सांगेलच की किती कपडा लागलेला आहे, पण मी आणताना 2 मीटर आणलेला आहे कारण की राहिला तरी तो वेस्ट जाणार नाही. ठीक आहे, बघा मस्त आहे खरं तर, प्लेन छान वाटेल. आणि वरती मी म्हटलं ना मला जे स्टिच करायचं आहे त्याला घालण्यासाठी, त्यासाठी मी वेल्वेटचं हे फॅब्रिक आणलं बघा, त्याच्यामध्ये असं टिकली वर्क आहे. खरं तर ना खूप डार्क वर्क होते, म्हणजे खूप जवळजवळ असं स्क्वेअर पॅटर्न वगैरे, पण मला असं वाटलं की हे जरा सिम्पलच छान दिसेल, खूप पण असं खूप भरलेलं पण छान नाही दिसणार. आणि खाली तर मी म्हटलं ना की बघा हे प्लेन आहे, त्यामुळे हे दोन्हींचं कलर कॉम्बिनेशन करून छान असा कृष्णाचा ड्रेस आपल्याला बनवायचा आहे. मी पुन्हा सांगते की खरं तर ना हे संपूर्ण कटिंग स्टिचिंग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. मागच्या वेळेस मला जमलं नव्हतं, खूप घाई गडबडीत स्टिच केलं, त्यामुळे त्याचा व्हिडिओ शूट करावा असं माझ्या डोक्यातच आला नाही आणि तो रात्रीचा स्टिच केला होता. सो असं म्हणून मी ह्या वेळेस जरासं लवकर फॅब्रिक आणलेलं आहे, म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं जेणेकरून तुम्हाला सुद्धा घरबसल्या छान कलर कॉम्बिनेशन सहित मस्त असं कृष्णाचा ड्रेस सहज स्टिच करता येईल. आता हे 2 मटेरियल आणलं, त्याचबरोबर मी अजून तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे.
खरं तर एक लेस पण आणलेली आहे बघा, तर ती मी रेड कलरची आणि वेल्वेट आहे आणि त्याला टिकली वर्क आहे बघा, अशा पद्धतीची ही लेस आहे. तर मी आणताना ना खरं तर पूर्णच आणलेलं आहे. म्हटलं ठीक आहे कशाला तरी यूज होईल, कारण मीटरवर असं महाग मिळतं आणि असं जरा ओके असतं. सो त्यामुळे मग मी ह्या पद्धतीने घेतलेलं आहे, कालच आणलेलं आहे. सो म्हटलं चला मग कटिंगच्या आधी तुम्हाला दाखवूयात. आणि हे ना मला धोतीला बॉर्डर लावायची आहे, कारण की त्याचा वरचा कपडा रेड आहे ना, सो याला कॉन्ट्रास्ट जर यूज केलं ना खूप सुंदर दिसेल. सो त्यामुळे मग मी ही छान अशी वेल्वेटचीच लेस आणलेली आहे. खरं तर कॅनव्हास पेपर आणलेला आहे, 2 मीटर आणला. माझा कॅनव्हास पेपर संपला होता, तर तो मला रेग्युलरली व्हिडिओसाठी लागतच असतो डिझाईन वगैरे बनवण्यासाठी. सो त्यामुळे मग तो आणलेला आहे. त्यानंतर लेस आणलेली आहे बघा, ही रेड अँड गोल्डन कलरचे कॉम्बिनेशन आहे, कारण की मी म्हटलं ना ही तर आणलेली आहे स्पेशली धोतीसाठी, पण जर मला अजून वाटलं तर लागेलच आणि ब्लाऊजला पण ही कामं येते. सो त्यामुळे मग मी ही आणून ठेवलेली आहे. त्याचबरोबर ना अजून एक गोल्डनिश, म्हणजे एकदम गोल्डन पण नाही म्हणता येणार, जसा ह्या धोतीचा कलर आहे ना त्या टाईपमध्ये मी बघा ही लेस आणलेली आहे. आणि ही जी काही लेस आहे ना ही मला वरचं जे काही आपण शॉर्ट स्टिच करणार आहोत त्याला कॉन्ट्रास्ट लागणार आहे, कारण दोन्ही कलर कॉम्बिनेशन मॅच व्हावा. आणि हे पण मीटरवर आणण्यापेक्षा मी डायरेक्ट पूर्णच बंडलच आणलेलं आहे. सो हे 2 आणि ही एक, अशा टोटल 3 लेस आणलेले आहे. सो हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन सहित आपण छान असा कृष्णाचा ड्रेस खरं तर स्टिच करणार आहोत. त्यानंतर मी इलेस्टिक लावणार आहे कमरेला, त्याला काही नॉट वगैरे बांधता येणार नाही व्यवस्थित आणि ते कम्फर्टेबल पण राहणार नाही, त्यामुळे मग मी इथे इलेस्टिक घेऊन आलेली आहे. 1 इंचाचं हे इलेस्टिक असतं, छोटं पण मिळतं, पण मी 1 इंचाचं आणलेलं आहे आणि 1 इंचानुसारच मग किती मार्जिन लुजिंग वगैरे मी पकडेल, तर हे तुम्हाला कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये लक्षात येईलच. आणि त्यानंतर बघा हे वेलको म्हणतात त्याला, हे चिपकत नाही का असं बघा असं, तर हे आणलेलं आहे. हे 1 मीटर आणलं कारण की कमी मिळत नव्हतं, खरं तर मला थोडंच लागतंय, खूप काही लागत नव्हतं, बट ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल हे कशासाठी, तर मी त्याला जो काही ड्रेस स्टिच करणार आहे ना तर इथे हातामध्ये घालण्यासाठी ना स्वतःच बनवणार आहे आणि मग ते मला चिपकायचं बनवायचं आहे, जेणेकरून त्याला पण कम्फर्टेबल राहील बांधण्यापेक्षा, म्हणजे जरी निघलं तरी तो असं डायरेक्ट चिपकू शकतो. याआधी मी त्याला डान्सच्या प्रोग्रामसाठी एकदा बनवलं होतं, पण त्याला आता त्याला टाईट होतं, त्याला खूप टोचतं, त्याला थोडंसं लूज बरं असतं जरा कम्फर्टेबल. सो त्याच पॅटर्नमध्ये थोडंसं वेगळं बनवायचं आहे. सो खरं तर त्यामुळे मग मी हे तुम्हाला बोलली ना हा वेलको आणलेला आहे, म्हणजे हे 2 साइडेड असतं बघा, हे चिपकतं आणि हे दोन्ही पण 1 मीटर डायरेक्ट आपल्याला सोबतच मिळतं. सो अशा पद्धतीने बघा मग भरपूर सारं सामान आणलेलं आहे. हे एक आणलं, मी म्हटलं इलॅस्टिक आणलेली आहे, त्याचबरोबर 3 वेगवेगळ्या प्रकारच्या लेस आणलेल्या आहेत आणि कॅनव्हास पेपर, आता तो तर लागतो, तो पेपर कॅनव्हास आहे आणि फॅब्रिक सगळ्यात इम्पॉर्टंट. कलर कॉम्बिनेशनसुद्धा मी छान चूज केलं आहे. खरं तर तुम्हाला आवडलं का नाही हे कलर कॉम्बिनेशन ते कमेंट करून नक्कीच कळवा, ठीक आहे. सो लवकरात लवकर आता मला त्याची धोती म्हणजे कृष्णाचा संपूर्ण ड्रेस, वरचा पण आणि खालचा पण असा छान असा सेट कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल लवकरात लवकर, जेणेकरून तुम्हाला सुद्धा जर कोणाला स्टिच करायचं असेल तर तुम्ही घरच्या घरी छान असा कृष्णाचा ड्रेस स्टिच करू शकता. कारण की बाहेर कसं आहे ना, फॅब्रिक एकदम पातळ असतं. म्हणजे मी ना त्याला तो एकदम लहान होता ना तेव्हा पहिल्या जन्माष्टमीला घेतला होता, पण ना अजिबात चांगलं फॅब्रिक नव्हतं, स्टिचिंग पण अगदी म्हणजे एकदम विचित्र होतं, फिनिशिंग वगैरे काहीच नव्हतं. आणि तेव्हा खरं तर मला घेऊन खूप पस्तावा आला होता. बट ठीक आहे, त्याच्यानंतर मग मी परत कधीच घेतलं नाही, त्याला एकदाच घेतलं. त्यानंतर मी ते त्याला 1 व 2 वर्ष बसलं. मी नंतर स्टिच केलं होतं तुम्हाला म्हटलं, आणि 1 वर्ष तर मी त्याला ओढणीचंच वेअर करून दिलं होतं. जिथे मी आधी राहत होती तिथे जवळ स्कूल होती, त्यामुळे मी स्वतः सोडवायला गेली आणि घ्यायला पण गेली, त्यामुळे मग मला ते काही वाटलं नाही. पण म्हटलं ना की इथेच व्हॅनने जाणार याच्या टेन्शनमुळे मी काही गडबडीत तो ड्रेस शिवला, खूप छान झाला. आणि त्याच्यापेक्षा अजून काहीतरी छान शिवण्याची आता माझी इच्छा आहे. सो बघूयात आता कसा स्टिच होतो. सो लवकरात लवकर कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ अगदी सावकाश जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी शेअर करेल आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर, ठीक आहे. सो तुम्ही वेट करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा आपला तो व्हिडिओ बघून छान असा कृष्णाचा ड्रेस सहजच स्टिच करता येईल. सो चला मग म्हटलं की कृष्ण ड्रेससाठी किती किती कपडा लागतो. खरं तर मी तुम्हाला बघा हे 2 मीटर आणि ह्या वरच्यासाठी मी फक्त 1 मीटर आणलेला आहे, ठीक आहे. आणि लेससुद्धा तुम्ही ही खरं तर मीटरवर आणू शकतात, पण मीटरवर खूप महाग मिळते, त्यामुळे मग मी पूर्ण घेतलं, कारण की ते यूज होणारच आहे, कुठे वेस्ट जाणार नाही. सो यासाठी ठीक आहे. सो अशा पद्धतीने छान असं सामान आणलेलं आहे मटेरियल, आणि हे सगळं मटेरियल यूज करून छान ड्रेस बनवणार आहे. सो चला मग आता मला घरातली कामं आवरली की खरं तर कटिंग स्टिचिंगला सुरुवात करायची आहे. तर चला म्हटलं मग कुठलं मटेरियल वगैरे लागते ते हे तुमच्यासोबत शेअर करावं, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल. आणि तुम्हाला जर स्टिच करायचं असेल तर तोपर्यंत हे लागणारं मटेरियल आणून ठेवा, लवकरात लवकर व्हिडिओ येईलच आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर, ठीक आहे. सो चला मग आता आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मटेरियल वगैरे याचं कलर कॉम्बिनेशन हे सगळं कसं वाटलं तेही सांगा. आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, ठीक आहे. सो चला मग आता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.